नमस्कार, मी पुरुषोत्तम आवारे पाटील. आपण बघतात रोखठोक. भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांनी काही महिन्यांपूर्वी राष्ट्रीय स्वयंसेवक संघासंदर्भात असं एक वक्तव्य केलं होतं की आता आम्हाला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची गरज नाही, म्हणजे भारतीय जनता पक्षाला संघावर अवलंबून राहण्याची गरज नाही, या पद्धतीचं ते वक्तव्य होतं. त्या वक्तव्यानंतर देशात लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि भारतीय जनता पार्टीचं 400 पारच्या नाऱ्याची टोटल ऐशी तैशी झाल्याचं आपल्याला दिसून आलं. हा कदाचित परिणाम राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आम्हाला गरज नाही या वक्तव्याचा असावा, अशा पद्धतीचा समज भारतीय जनता पक्षाच्या अंतर्गत अनेक नेत्यांनी केला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनासुद्धा तसंच वाटलं. त्यानंतर संघाच्या प्रती बोलताना, वक्तव्य करताना कशी काळजी घ्यावी, सावधानता बाळगावी या पद्धतीच्या सूचना भारतीय जनता पार्टीच्या वेगवेगळ्या पदाधिकाऱ्यांना, अगदी प्रवक्त्यांनासुद्धा देण्यात आल्याचं आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. त्यानंतर काही महिन्यानंतर, एक साधारणतः एक सव्वा महिन्यानंतर केंद्रातल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने एक अतिशय महत्त्वाचा निर्णय घेतला जो राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला सुखावणार आहे. 9 जुलैला हा निर्णय झाला. तो निर्णय असा होता की केंद्र सरकारमध्ये कार्यरत असणाऱ्या कोणत्याही केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होऊ नये. तो सहभाग जर आढळला तर तो सेवा शर्तीचा भंग समजला जाईल, या पद्धतीचा तो आदेश होता. 58 वर्षापूर्वी केंद्र सरकारने हा आदेश पारित केला होता. महाराष्ट्रात गांधी हत्येनंतर ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण झालं, त्यानंतर सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली होती. त्याआधीसुद्धा बंदी घातली होती. अशी एकूण 3 वेळा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्याचं काम सरदार वल्लभभाई पटेल, हेच सरदार वल्लभभाई पटेल जे भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ज्यांचा सतत उदो उदो करतात आणि स्वतःच्या बाजूनी ओढून घेण्याचा प्रयत्न करतात, तेच सरदार वल्लभभाई पटेल यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घातली होती. हा बंदीचा आदेश वेगवेगळ्या बंदीनंतर ती बंदी तर उठली, परंतु हा आदेश मात्र कायम राहिला. त्याच्यानंतर भारतीय जनता पार्टीचा सरकार प्रत्यक्ष या देशात सत्तेवर आलं. अटल बिहारी वाजपेयी या देशाचे पंतप्रधान झाले, तरीही या कायद्याला, या नियमाला अजिबात कुणी कुणी हात लावण्याचा प्रयत्न केला नाही. केंद्र सरकारचा कोणताही कर्मचारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सगळ्या कोणत्याही ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होणार नाही. तो सहभागी जर आढळला तो तो सेवा शर्तीचा भंग समजला जाईल. या पद्धतीचा नियम तो तसाच कायम ठेवण्यात आला होता. परंतु 58 वर्षानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला अधिक खुश करण्यासाठी मोदी सरकारने हा निर्णय रद्दबातल ठरवला. आता हा नियम नाही आहे. केंद्र सरकारमध्ये कार्यरत कोणताही कर्मचारी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सबंध कार्यामध्ये प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सहभागी होऊ शकतो. मुळात हा आदेश आणल्यानंतर केंद्र सरकारमध्ये सुद्धा अनेक असे कर्मचारी होते की जे वेगवेगळ्या नावांनी वेगवेगळ्या व प्रत्यक्ष अप्रत्यक्ष राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या कार्यामध्ये मोठ्या प्रमाणावर सहकार्य देत होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा वर जेवढा आपल्याला दिसतो, प्रत्यक्षात असं बोललं जातं की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हे जे स्वरूप आपल्याला दिसते ते एक हिमनगाचं टोक आहे. हिमनग वरून छोटंसं टोक दिसते पण आतून प्रचंड तो विस्तारलेला आहे. देशभरात जगभरात जवळपास 200च्या वर वेगवेगळ्या संघटना ह्या संघासाठी काम करतात. संघाच्या भगिनी शाखा आहेत किंवा संघाच्या उपशाखा, त्याच्याही उपशाखा, अशा सगळ्या शाखांचा हा विस्तार संघाचा झालेला आहे. त्याच्यामुळे गेली इतकी वर्ष म्हणजे 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना झाली, तेव्हापासून गांधी हत्येच्या वेळी त्यातपूर्वीसुद्धा राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी आली, ती बंदी उठवण्यात आली. मात्र तोपर्यंत राज्य सरकार, केंद्र सरकार, केंद्र सरकारच्या महत्त्वाच्या एजन्सीज, केंद्र सरकारचे वेगवेगळे खाते, या सगळ्या खात्यांमध्ये, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये आणि वेगवेगळ्या एजन्सीजमध्ये तोपर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे निष्ठावंत स्वयंसेवक मोठ्या प्रमाणावर पेरले गेले, प्लॅनिंग केलं गेलं आणि आज असं एक स्वरूप आलेलं आहे की तिसऱ्यांदा या देशावर भारतीय जनता पक्षाची सत्ता निर्माण झाली, स्थापन झाली. त्यात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अतिशय महत्त्वाचा मोठा सिंहाचा असा वाटा आपल्याला दिसतोय. मोदी तिसऱ्यांदा जेव्हा सत्तेत आले तेव्हा अनेकांना आधीच असं वाटलं होतं की संविधानाला एक धोका निर्माण होईल, मोदी तिसऱ्यांदा सत्तेत आले तर कदाचित ते संविधानाला मानणार नाहीत. परंतु हा विरोधकांनी उभा केलेला सत्याचा जो रेटा आहे त्या सत्याच्या रेट्याला प्रत्यक्ष शरण जाऊन शेवटच्या टप्प्यात नरेंद्र मोदींना हे कळून चुकलं. म्हणून भारतीय राज्यघटनेचा सन्मान आम्ही चांगल्या पद्धतीने राखू, त्या घटनेला शरण जाणे, त्या घटनेचा सन्मान ठेवणे, या सगळ्या गोष्टी करत करत शेवटचा टप्पा त्यांनी पार पडला. तरीही अर्थात 400 पार हा आकडा होऊ शकला नाही, कारण तोपर्यंत हे सत्य देशातल्या बहुसंख्य लोकांपर्यंत पसरलं होतं की तिसऱ्यांदा सत्तेत येणं हे अनिर्बंध सत्ता यांची निवडून देशावर लागू होणं, 400च्या पार लोक येणं म्हणजे हे हातचे जाणार, अजिबात लोकांचं ऐकणार नाहीत, सामान्य माणसाला वाऱ्यावर ठेवतील या पद्धतीचं काम लोकांनी केलं आणि 400 पारचं स्वप्न नरेंद्र मोदींचं आणि भारतीय जनता पार्टीचं भंग करण्यात जनतेनं मोठ्या प्रमाणावर हातभार लावला. त्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जे केंद्र सरकारकडून अपेक्षित असतं, आताच वेगवेगळ्या खात्यांमध्ये केंद्र सरकारच्या त्या खात्यांमध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा अप्रत्यक्ष एवढा हस्तक्षेप असतो. आजही महाराष्ट्रातलं राज्य मंत्रिमंडळ असेल, जिथे जिथे भाजपशासित सरकार असतील त्या सगळ्या सरकारांमध्ये महत्त्वाच्या खात्यांमध्ये महत्त्वाच्या मंत्र्यांकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे त्या त्या क्षेत्रातले तज्ज्ञ स्वयंसेवक, मग ते PAच्या माध्यमातून ठेवले जातात, PA म्हणून ठेवले जातात, तिथे तज्ज्ञ संचालक म्हणून ठेवले जातात, वेगवेगळी महामंडळात त्याच्यावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सगळे सदस्य, निष्णात सदस्य असतात. म्हणजे प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष राज्यकारभारामध्ये मंत्र्यांच्या प्रतिष्ठानावर सगळ्या ठिकाणी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक नियुक्त करणं आणि त्यांच्या माध्यमातून संघाला जे अभिप्रेत आहे, सरकारचं प्रत्यक्ष लोकशाहीचं आणि सरकार चालवण्याचं मॉडेल राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला जे अभिप्रेत आहे ते मॉडेल चालवण्याचं काम गेली 10 वर्ष देशभरात केंद्र सरकारमध्ये आणि वेगवेगळ्या राज्यांमध्ये भारतीय जनता पक्ष शासित जे जे राज्य आहेत त्या राज्यांमध्ये हे सुरू आहे. हा 58 वर्षापूर्वीचा जुना आदेश रद्द करण्याचं काम हे संघाला सुखावण्यासाठी, संघाला अधिक प्रसन्न करण्यासाठी घेतलेलं पाऊल आहे, हे आता लपलेलं नाही. हळूहळू यापुढे, आता ही झलक आहे, यापुढे कदाचित असं होईल की आधीच मिसाबंदी जे आहेत त्यांना सन्मान प्राप्त झालेला आहे राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी, किंवा मग गांधी हत्येमध्ये ज्यांच्या घरांची राखरांगोळी झाली त्या दंगलीमध्ये जे कोणी लोक मारले गेले, कदाचित उद्या त्यांचा शहीद म्हणून सन्मान होण्याची शक्यता आहे. त्यांच्या याच्यासाठी घरातले कोणी गेले असतील तर कदाचित त्यांच्या वारसांना नोकरी देण्याची योजना येऊ शकते. म्हणजे संघाला जे जे अभिप्रेत आहे ते ते हळूहळू करण्याचं काम पुन्हा भारतीय जनता पक्षाने सुरुवात केलेलं आहे. हा 58 वर्षापूर्वीचा केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सहभागी होण्यासाठी दिलेली सूट, तो जुना मोडलेला नियम हे त्याचं द्योतक आहे. मित्रो, संघ नेहमी बोलतो एक, करतो एक, त्याचे खाण्याचे दात वेगळे असतात, दाखवण्याचे दात वेगळे असतात. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संघचालक डॉक्टर मोहन भागवत हे प्रत्यक्षामध्ये एखादी गोष्ट सुतोवाच करतात, ती तेव्हा सुतोवाच करतात की जेव्हा एखादं वाक्य त्यांना फेकायचं असते आणि त्या वाक्याचे काय कसले कसले कुठले कुठले परिणाम त्या वाक्याचे येतात हे आल्यानंतर ते ठरवतात की या दिशेनं जायचं की नाही. त्यामुळे अनेकदा ते हिंदू धर्माची चिकित्सा करण्याचं, हिंदू धर्माने समाजातल्या अनुसूचित जाती या शूद्रांवर जो अन्याय अत्याचार केले त्याचं कधीकधी सकारात्मक वक्तव्य करतात आणि मग संघाचा द्वेष करणाऱ्या किंवा संघ ज्यांना पटत नाही त्यांच्यासाठी मोठं ते चांगलं वाक्य असते की बघा मोहन भागवत कसे चांगले बोलले. परंतु हे चांगलं बोलण्यामागे त्याची प्रतिक्रिया कुठल्या पद्धतीने उमटते याची लिटमस टेस्ट संघ नेहमी घेत असतो. केंद्र सरकारकडून किंवा भाजपशासित राज्य सरकारांकडून सुद्धा त्यांना अशा छोट्या छोट्या लिटमस टेस्ट घ्यायच्या आहेत. त्यामुळे उद्या भविष्यात संघ केंद्र सरकारकडून काय करून घेऊ शकतो हे आज आपण याची कल्पना करू शकत नाही. परंतु 58 वर्षापूर्वीचा हा जो नियम आहे, हा जो मोडीत काढला आहे एका आदेशानुसार, 9 जुलै 2024ला हा आदेश काढला आणि हा जुना आदेश मोडीत काढून नवे कोणकोणते आदेश आणतात, कारण सांस्कृतिक क्षेत्रात, शिक्षण क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर बदल घडवून आणणं, त्याच्यात आमूलाग्र परिवर्तन करणं हे संघाचं मूळ ध्येय आहे. कारण एकदा का शिक्षणाला धक्का लागला, सांस्कृतिक कार्यातल्या काही वळचणींना धक्का लागला की मग पुढे जाणं, आपले विचार बरोबर थोपवणं, विचाराची पेरणी करणं हे सोपं जात असतं, हे संघाला चांगलं माहीत आहे. त्याच्यामुळे हा 58 वर्षापूर्वीचा मोडलेला कायदा ही चुणूक आहे, याच्यापुढे काय काय आपल्या पदरात वाढवून ठेवलेलं आहे हे बघणं मोठं कठीण जाणार आहे. मित्रो, निश्चित यावर आपले काय विचार आहेत हे कॉमेंटमध्ये कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच हा व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि रोखठोक या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. नमस्कार.